खाली उभं राहावं लागेल तुला, पत्र्यांना मिळेल.
मोरया मोरया.
बाय, काय काय बनवते? हां? हां? शेंगा आणि नमस्कार मंडळी, मी महेंद्र काप आपलं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या कोकणी भटक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज फायनली तो दिवस आला गणरायाच्या आगमनाचा आणि आम्हीसुद्धा चाललो आहोत खाली गावामध्ये मारुतीचं मंदिर आहे, तिथे गणपती आणण्यासाठी. आमच्या गावात अशी प्रथा आहे की सगळेजण गणपती आणतात आदल्या दिवशी आणि मारुतीच्या मंदिरामध्ये ठेवतात आणि तिथे दुसऱ्या दिवशी गणपतीच्या आगमनाच्या दिवशी सगळेजण तिथे जातात आणि गणपती आपल्या आपल्या पूजा वगैरे करून गणपती आपापल्या घरी आणले जातात. तर आम्हीसुद्धा आता इथून जात आहोत. तर इथून पुढे आपल्या गणपतीच्या video असतील, ते तुम्ही एन्जॉय करा. आणि चला, गणपती बाप्पा! तू पण तुला घेणार मी.
खाली उभं राहावं लागेल तुला, पत्र्यांना मिळेल.
2 मिनिटं.
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया मोरया जय. मित्रांनो, आता आम्ही मारुतीच्या मंदिरामध्ये आमचे गणपती घरी नेण्यासाठी आलो आहे. तर आता पारंपरिक पद्धतीने भजन वगैरे काय करत आम्ही गणपती नेतो. आमच्या गावात अशी पद्धत आहे की भजन वगैरे करत प्रत्येकाच्या घरी गणपती सोडतो. तर आता आरती वगैरे झाली आहे आणि आता प्रत्येकजण आपलं गणपती नेतोय. हे बघा, आता एक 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 लाईनमध्ये गणपती घेऊन जाणार प्रत्येकजण, कारण गाव खूप मोठं आहे. तर प्रत्येक कोपऱ्यामध्ये आता लाईन लागणार.
राज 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 राज, वरून काढ, वरून काढ, उभी थांब एका जागेवर.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. तांब्या आहे, तांब्या.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया. आतमध्ये जाऊ.
पूर्ण पूर्ण
गेला रुपये एवढाच होता.
माती काढलेला आहे ना? हा माती काढलेला आहे ना?
इथे ठेवा, इथे.
तिकडं फेर.
एका पान उचला ग, पान उचला.
सर्व्हिस होत ना.
ते कपाट आहे, हा लागल स्टँड उचलताना. या घ्या.
मित्रांनो, आता गणपती बाप्पांचं घरी आगमन झालेलं आहे. भजनाच्या त्या तालासुरात तिथे गावाले प्रत्येकाने आपापल्या घरी गणपती बाप्पा आणलेले आहेत आणि आमच्यासुद्धा घरी गणपती आणलेले आहेत. आणि हे आता इथे मोदकांची वगैरे तयारी चालू आहे. हे बघा, ही माझी आई इकडे मोदक शेंगा जे लागतात गणपतीसाठी बनवतात. आपल्या कोकणात ही पद्धत आहे. तर हे इकडे तयारी करते. आणि इकडे घरी पहिला पद्धत आहे की आपल्याच चुलीजवळ गणपती बाप्पा बसवले जातात. आणि ही आमची आई आहे आणि इथे बाप्पाचे चुलीजवळ इथे बसवलेले आहे, विराजमान झालेले आहेत. आणि इकडे बघा, इकडे
हा, आम्ही आता उठू.
मोदकांचे हे बघा, मोदकसुद्धा इथे तयार झालेले आहेत. मोदक आणि शेंगा, ह्याला काय म्हणतात?
हे वरचं आई काय बनवलंय?
हे काय?
भंडारा, भंडारा, भंडारा.
हां, हे भंडारा आहे, हे शेंग आहे आणि हे मोदक. मोदक खूप छान झालेले आहेत बघा. अशी ही पद्धत आहे आपल्या कोकणातली. तर नैवेद्यसुद्धा तयार झालेलं आहे.
कोणाला ते थोडं हे करा, स्वस्तिक काढा.
गणपती बाप्पा इथे आपले बसलेले.
झाला सगळा?
झालं सर्व तुमचा?
हो, ते आरती आणि
लवकर.
आरती आता करणार गणपती ठेवला. बाय, काय काय बनवते?
मोदक करत शेंगा.
हां.
आरती इकडे आहे.
हां.
शेंगा.
शेंगा आणि भंडारा कसा?
आणि भंडारा. भंडारा.
भंडारा आपण नंतर बघू.
कशावर ठेवू?
नैवेद्य दाखवायला भंडारा बनवतात.
मला हे आण.
आमची वहिनी आणि बाय हे मोदक वगैरे बनवत आहेत. हे बघा,
काय कर?
इकडे बघा. हा काय हा बनवताय तो काय?
भंडारा.
भंडारा त्यात चुरान भरलेला आहे.
हा, भरलेलं आहे.
अच्छा, आणि बस असाच भंडारा.
दिवा लावायचा आहे.
अच्छा, वरती दिवा लावणार, भंडाऱ्याच्या वरती दिवा. हे बघा, इथे आपल्याला मोदक, हे शेंग आहे, उकडीची शेंग, उकडीचे मोदक हे. आणि इथे तयारी चाललेली आहे. हा बघा, ह्या भंडाऱ्यावर हा दिवा लागणार इथे. आणि हे काय ह्याच्यासाठी म्हणजे मोदकासाठी.
मोदकसाठी.
तर ही अशी आपल्या कोकणात आपण पारंपरिक पद्धत आहे. मोदक वगैरे उकडीचे बाप्पाला आवडतात, त्याच्यामुळे हे बनवले जातात. तर इथे दादांच्या घरी ही तयारी चालू आहे.
तसे नाही.
तर आता आपण आमच्या घरी जाऊया, आपल्या चुलत्यांच्या अण्णांच्या घरी. तिथे आता गणपती बाप्पा मकरामध्ये बसवायचं आहे. जे पारंपरिक पद्धत पहिलीच चुलीजवळ गणपती नेला जातो, नंतर मग मकरात बसवला जातो. दादांच्या इथे आता चुलीजवळ ठेवून पूजा वगैरे करून आता मकरात गणपती बाप्पा विराजमान झालेला आहे आणि बाकीची तयारी आपल्या इथे बघताय. तर चला आमच्या घरी.
मग
बरोबर आहे ना?
का
गणपती बाप्पा मंगलमूर्ती मंदिर मामा के करता
मोरया मोरया जय.
चिचोंद्री मावशी की.
दुःख हरता.
वार्ता विघ्नाची सर्वांगी सुंदर नंती जय दर्शन मात्रे मन पुरात गौरी कुमरा चंदनाची ओटी पूजन मात्रे मन बोला मुने विचारा.
मोरया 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 रे बाप्पा मोरया रे मोरया रे
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया.
मोरया.
उंदीर मामा की
जय. मित्रांनो, गणपती बाप्पा आता मकरामध्ये विराजमान झालेले आहेत आणि आम्हाला लागले आता भूक. तर आम्ही आता सगळेजण इथे जेवायला बसलो आहे. तर बघा, आपल्याकडे आहे मोदक, ही उकडीची शेंग, हे उकडीचे असतात आणि भाजी बनवलेली आहे, डाळ भात आहे. तर हा असा आज जेवणाचा बेत आहे आणि देवाला नैवेद्य वगैरे दाखवला आणि आता आम्ही बसलोय जेवायला. तर या जेवायला सगळ्यांनी.
हा बाबा.
चपाती नाही, भाजी नाही बघू. कुणा का आहे बघ, आहे दिसते चपाती दिसते तुला?
चपाती नाही आज.
आज मोदक नाही, शेंग काय घेऊन.
हे बघ मोदक. शरीर जेव.
चलन घेऊन येऊ काय?
जेवा आणि आता जेवता का जावा न्यायला आता.
हो ना.
इथे आहे ना तू पुढे, मी पण जेवीन ना.
तू जेव, त्यानंतर बनव.
मित्रांनो, गणपती बाप्पा आपल्या मकरामध्ये विराजमान झालेले आहेत. त्यांना आम्ही नैवेद्य वगैरे दाखवला आणि आमचं सुद्धा जेवण वगैरे झालेलं आहे. तर हा ganeshotsav आमच्या गावातील हा पारंपरिक पद्धतीचा असतो. मारुतीच्या मंदिरातून प्रत्येकजण लाईनमध्ये गणपती आपल्या घरी आणत असतो. <clears throat> भजन मंडळी असतात, तर भजनाच्या गजरात प्रत्येकाच्या घरी गणपती येतो आणि विराजमान होतो. तर हा होता आपल्या घरचा गणपतीचा आगमन सोहळा. आणि आता पुढील video आपल्या पारंपरिक पद्धतीच्या गणेशोत्सवाच्या असतील, त्यासुद्धा आपण बघाल. तर मी आजची ही video इथंच थांबवतो आणि आपण भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये.